नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शुभ दुपार. मी सागर जगताप सर तुमचं सर्वांचं आपल्या Infinity Spardha Pariksha Academy या यूट्यूब चॅनलवर सर्वप्रथम स्वागत करतोय. पहा मित्रांनो, आपल्याला माहिती आहे आपण नुकतीच TET म्हणजे टीचर एलिजिबिलिटी टेस्ट, शिक्षक पात्रता परीक्षा नुकतीच 10 नोव्हेंबर रोजी दिलेली आहे, बरोबर. आता जेमतेम 4 ते 5 दिवस झालेले आहेत. विद्यार्थ्यांना अजूनही बरेचशा प्रश्नपत्रिका ज्यावेळेस सोडवल्या त्याच्यामध्ये अनेक अडीअडचणींना सामोरं जावं लागतंय, कारण आपल्याला माहिती आहे की काही दिवसानंतर आपल्याला ज्यावेळेस आन्सर की येईल त्याच्यामध्ये आपल्याला त्याच्यातले जी काही आपण प्रश्न सोडवलेले आहेत त्याची आन्सर कीद्वारे आपल्याला एक्झॅक्ट स्कोअर आपल्याला समजेल. पण प्रश्न असा आहे की अजूनही बरेच विद्यार्थ्यांचं असं मत आहे की काही असे प्रश्न होते की ज्याच्यामुळं आपल्याला एक्झॅक्ट समजत नाही की बाबा ते परीक्षा परिषद काय कारवाई करू शकतं किंवा असे आहेत का प्रश्न पेपर 1 पाहिला असता किंवा पेपर 2 पाहिला असता. आता बऱ्याच विद्यार्थ्यांचे मी कमेंट वाचत होतो, बऱ्याच विद्यार्थ्यांच्या कमेंटमधून असं जाणवत होतं की बऱ्याच विद्यार्थ्यांमध्ये संभ्रमावस्था आहे की काही प्रश्न असे होते पेपरमध्ये की ते पर्याय असतील किंवा त्याचं दिलेले उत्तर असतील, दोन पर्याय योग्य असतील किंवा मग काही असे प्रश्न होते की त्याचे उत्तराचा पर्याय पर्यायामध्ये नव्हता. मग अशा विद्यार्थ्यांचे प्रश्न आपण संकलित केलो, त्याच्याविषयी आपण पाहिल्यानंतर लक्षात आलं की हो, असे काही पर्याय होते, असे काही प्रश्न होते की ज्याच्यामध्ये नक्कीच ते प्रश्न रद्द होण्याच्या म्हणजे रद्द होऊ शकतात. आणि जर समजा रद्द झाले तर पुढे काय होऊ शकतं, काय आपल्या पात्रतेमध्ये बदल होऊ शकतो, तीच माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत. व्हिडिओ आपल्या चॅनलला नवीन असताना तर चॅनल लवकरात लवकर सबस्क्राईब जरूर करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहून घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक जरूर करा. ठीक आहे, स्टार्ट करतोय आपण. बघा काय आपल्याला प्रश्न, आता त्यातले काही प्रश्न आपण, आता हा जो प्रश्न आहे तो आहे पेपर जो 2 दिला आपण, त्यामधला जो गणित आणि विज्ञान या सब्जेक्ट मध्ये ज्यांनी ज्यांनी एक्झाम दिल्या, बरोबर, त्याच्यामध्ये हा प्रश्न आलेला होता. आता बी सेट मधला आहे हा प्रश्न की 125वा जो विज्ञान या टॉपिक म्हणजे विज्ञान या सब्जेक्ट संदर्भात आलेला प्रश्न होता. काय होता, जर थिटा हा दोन प्रतल आरशामधील कोन आहे तर एन एवढ्या प्रतिमांची संख्या टिंबटिंब सूत्राने बघा प्रतिमांची संख्या दाखवण्यासाठी कोणतं सूत्र वापरलं जातं असा पर्याय विचारला होता प्रश्न. पर्याय होते एन थिटा प्लस 1 बरोबर 360 अंश, एन थिटा मायनस 1 बरोबर 360 अंश आणि एन थिटा बरोबर 360 आणि N upon theta is equal to 360 अंश. आता आपल्याला जर त्याचं सूत्र जर माहित पाहिजे कशाचं, प्रतिमांचं, ती एन ने दाखवलं जातं 360 भागिले थिटा मायनस 1 हे त्याचं सूत्र आहे, बरोबर. कशाचं प्रतिमा काढायचं. आता ते एकतर ते काय येऊ शकतं बघा, तर एन थिटा प्लस थिटा बरोबर 360 तरी हवंय, एन थिटा बरोबर 360 वजा थिटा, एक तर हा या दोन्हीपैकी एक पर्यायामध्ये पाहिजे होतं. आता इथं जर बघितलं आपण कुठलाच पर्याय आपल्याला या उत्तर म्हणजे अपेक्षेप्रमाणे पर्यायामध्ये नाहीये, बरोबर. मग साहजिकच आपल्याला जाणवतंय की इथं सगळेच्या सगळे पर्याय आपल्याला चुकीचे वाटतायत किंवा दिलेले आहेत. मग हा जो प्रश्न आहे गणित विज्ञानांमधला की ज्यांनी पेपर 2 सोडवलेला आहे याच्या संदर्भात आपल्याला मार्क वाढवण्याची किंवा परीक्षा परिषद काय करू शकते याचे तुम्हाला पुढे मी सांगणार आहे. पुढे आणखीन एक असाच एक प्रश्न होता की जो मराठी संदर्भात होता. प्रश्न काय विचारला, सोपा प्रश्न होता, काय होतं तर पुढील पैकी तलाव शब्दाचा समानार्थी शब्द विचारला होता, बरोबर. तलाव या शब्दाचा समानार्थी शब्द, पर्याय दिला होता कासार, तरंगिणी, रत्नाकर. इथं नसलेला पाहिजे आपल्याला, काही एकच पर्याय असा पाहिजे की जो नसलेला मध्ये, कासार, तरंगिणी, रत्नाकर. आता यात कासार आणि रत्नाकर हे कशाचे समानार्थी आहेत तर या तलावाचे. परंतु तरंगिणी म्हणजे नदी आणि रत्नाकर म्हणजे समुद्र. आता हे दोन्ही पर्याय इथं काय होत आहेत, नसलेल्यामध्ये येत आहेत, बरोबर. म्हणजे लक्षात येत आहे की या प्रश्नामध्ये आपल्याला दोन पर्याय नसलेले मध्ये येत आहेत. म्हणजे साहजिकच हा 23वा मराठी विषयामधला प्रश्न आहे तो रद्द होण्याची शक्यता आहे. किंवा काय होऊ शकतं आपल्याला माहिती आहे, 150 आपला मार्काचा प्रश्न पेपर आहे, त्याच्यातील 83 मार्क आपल्याला आरक्षित साठी असतात, बरोबर. आणि ओपन ज्या विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी 90चा क्रायटेरिया आहे. समजा हे जर दोन प्रश्न जर रद्द झाले, समजा म्हणजे होण्याची दाट शक्यता आहे, तर काय बदलू शकतो, कारण 100 तो पकडला जाईल कितीने, 2 म्हटलं तर 148 ने पकडला जाईल. मग काय होईल क्रायटेरिया, तर 81च आणि 88च येऊ शकतं, जे पात्रता, अशा काही आपल्याला याच्यामध्ये आता तुम्ही म्हणता पेपर 2 मध्ये, आता आपण पेपर 1 पाहिलाय, 2 पाहिलाय. आता काही विद्यार्थ्यांचं जे काही मत असेल, तुम्हाला जर कुठल्या प्रश्नाबाबत शंका असेल की सर अशा पद्धतीचा आम्हाला प्रश्न आलेला आहे की जो वाटू शकतो, त्याच्याविषयी आपण चर्चा करूयात, ज्या काही तुम्हाला शंका असतील. बघा, आपल्याला माहिती आहे की आपल्याला ही जी TET आहे, बरोबर, आता कारण बराच कालावधी जातोय, कारण TET exam 10 तारखेला दिले, आता हा 20 तारखेचा असणारं इलेक्शन आणि त्याच्यानंतरची होणारी जे म्हणतो ना डिक्लेरेशन असेल किंवा तो पूर्ण कालावधी, आता याच्यामध्ये TET कधी आपल्याला आन्सर की येते, कारण आन्सर की येणं खूप महत्वाचं आहे, सगळ्या आपल्या शंकांचं निरसन त्याद्वारे होईल. एकदा का आन्सर की आल्यानंतर तुम्ही म्हणता की असं काय, तुम्ही ऑब्जेक्शन घेऊ शकता. ऑब्जेक्शन घेतल्यानंतर काही प्रश्नांबाबतीत तुमच्या काय अडी अडचणी असतील तर ऑब्जेक्शन घेऊ शकता. ऑब्जेक्शन दिल्यानंतर परत फेर तुम्हाला आन्सर की देण्यात येते, त्याच्यामुळं त्याही आपल्याकडे पर्याय उपलब्ध आहे. आता याही गोष्टी आपल्याला माहिती आहेत, कारण पुढे जाऊन आपल्याला सगळ्यात महत्वाचे म्हणजे tet. मी वारंवार सूचना देतोय, कारण आता हा कालावधी आपला किती दिवसाचा जाईल हे आपल्याला सांगता येत नाही, परंतु कोर्टानेच आपल्याला अशी ऑर्डर दिलेली आहे, आपल्याला म्हणण्यापेक्षा सरकारला अशा कुठलंही असू द्यात, पहिलं सरकार कंटिन्युअसली होऊ द्यात किंवा नवीन सरकार येऊ द्यात, त्यांना कोर्टाचाच आदेश आहे की तुम्हाला tet घेणं लगेच अपेक्षित आहे, त्यांचं त्या पूर्ण शेड्यूल त्यांना सादर करणं गरजेचं आहे. त्यामुळे कुठलंही सरकार येऊ द्यात, त्यांना tet घ्यावीच लागेल. आणि त्याच्यासाठी तुम्हाला वारंवार मी सूचना देतोय की तुम्हाला हा कालावधी तुमचा जातोय, विना वेस्टेज जातोय, तो कालावधी तुम्ही सत्कारणी लावा. त्याच्यासाठी तुम्हाला आपण एक बॅच लॉन्च केलेली आहे की ज्यामध्ये तुम्हाला टेटची पूर्णपणे अगदी परिपूर्ण अशी तयारी करून घेतली जाईल. कारण आपल्याला माहिती आहे 2022-23 ला ती झालेली tet होती ती पूर्णतः नवीन फॉर्मॅटवर होती, कारण ती आपल्यासाठी पूर्ण नवीन होती, ती म्हणजे IBPS format. आता त्या फॉर्मॅटमधनं जर आपल्याला संपूर्ण गोष्टी ज्ञात करून घ्यायच्या असतील तर पूर्ण त्या फॅकल्टी संदर्भात असेल, सब्जेक्ट वाईज असेल, त्याचं वेटेज वाईज विचारण्याची पद्धती, क्वेश्चन पेपर कसे असतात, त्यासाठी तुम्हाला IBPS expert team असणं आवश्यक आहे. आणि त्यासाठी मित्रांनो तुम्हाला मी एक उत्तम दर्जाची आम्ही एक Infinity Spardha Pariksha Academy तुमच्यासाठी एक बॅच घेऊन आलेलो आहे, गुरु बॅच. ही जी TET 3 जी जानेवारी, साधारणतः जानेवारी फेब्रुवारीच्या दरम्यान आपल्याला ही या परीक्षा 100% आपल्याला याला सामोरं जायचं आणि यासाठीच आपण आत्तापासून याच्या तयारीला लागायचंय. त्याच्यामुळं बघा, ही 25 नोव्हेंबर 2024 पासून सुरू होणारी बॅच ही ऑनलाईन बॅच की जी तुम्हाला पूर्ण परीक्षा होईपर्यंत अत्यंत दर्जेदार पद्धतीने तुम्हाला गायडन्स केलं जाईल. त्याच्यामध्ये तुम्हाला अंकगणित बुद्धिमत्ता असेल, एक्सपर्ट टीचर की जे जास्तीत जास्त वेटेज त्या दोन विषयाला असतात आणि ते दोन विषयासाठी एक IBPS expert असणारे जे दोन टीचर तुम्हाला अवेलेबल करून दिलेले आहेत, अत्यंत दर्जेदार पद्धतीने अध्यापन केलं जाईल. त्यानंतर बाकीचे जेही विषय जे इम्पॉर्टंट आहेत त्याच्या संदर्भात खूप महत्वपूर्ण तुम्हाला ही बॅच ठरणार आहे. बघा, कारण जेवढा काही कालावधी आपल्यापर्यंत राहणार आहे इथून पुढचा तो आपल्यासाठी अत्यंत महत्वाचा आहे. 2022-23 चा अनुभव विद्यार्थ्यांना माहिती आहे, खूप कमी कालावधी मिळाला होता, फॉर्मॅट नवा होता, ऑनलाईन एक्झाम होती, त्याच्यामुळे बऱ्याच 90% विद्यार्थ्यांना खूप साऱ्या अडीअडचणींना सामोरं जावं लागलं होतं. त्याच्यामुळे मी सावध करतोय की आत्ता कालावधी तुम्हाला TET चा रिझल्ट येईल तेव्हा येईल. बऱ्याच जणांना माहिती आहे की आपण आता पात्रता जवळ आहोत किंवा आपण याच्याही अगोदर पात्रता धारण केलेली आहे. CTET ही तुम्हाला शेवटचा चान्स आहे की ती पात्रता तुम्ही धारण करतात. त्याच्यामुळे जेवढा काही कालावधी मिळतोय तो कालावधी तुम्हाला आपल्याला प्रिपरेशनसाठी जी TET होणार आहे आणि कशासाठी की जे आपलं स्वप्न आहे शिक्षक बनण्याचं, बरोबर, आणि ती TET आपल्याला द्यायची, त्याच्यासाठी या बॅचचा लवकरात लवकर जॉईन करा. 25 नोव्हेंबर पासून स्टार्ट होणार आहे. संपूर्ण तुमची तयारी करून घेतली जाणार आहे की ज्यामध्ये IBPS expert faculty आहे, लाईव्ह लेक्चर होईल, अनलिमिटेड व्ह्यूज असेल. त्यानंतर ऑनलाईन तुम्हाला सर्व क्वेश्चन पेपर कशा पद्धतीचे असतात ते सोडवून घेतले जातील, शंकांचं निरसन होईल, गायडन्स सेशन होतील. बघा ही सर्व डिटेल तुमच्या स्क्रीनवरती दिसत आहेत. लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करा. तुम्हाला आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये गुगल फॉर्म आहे, तो रजिस्ट्रेशन करा आणि लवकरात लवकर बॅच जॉईन करा आणि तुम्हाला ह्या बॅचचा जास्तीत जास्त फायदा होईल आणि पुढे जाऊन तुमचं जे शिक्षक होण्याचं स्वप्न आहे ते प्रत्यक्षात अवतरेल. यासाठी मी तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतोय. पहा विद्यार्थी मित्रांनो, चॅनलवरती रोजच्या रोज तुम्हाला अपडेट दिल्या जातील. त्यानंतर ज्या काही तुम्हाला अडीअडचणी असतील विद्यार्थ्यांच्या त्या तुम्हाला तुमच्या शंकांमधून आपल्याला कळणार आहे. बघा, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. चॅनल व्हिडिओ आवडला असेल तर लाईक जरूर करा. ठीक आहे, बाय.